मुख्यमंत्री साहेब, तुम्ही विचारू ना आम्ही आता.
विचारा.
तुम्ही म्हणताय प्रत्यक्ष मदत दिली जाईल, मात्र याआधीचा अनुभव असा आहे की मदतीची घोषणा होते आणि 6 महिने वर्षभर मदत मिळत नाही.
म्हणून मी आज घोषणा काही केलेली नाही. म्हणून मी आज काही घोषणा केलेली नाही की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ. ते जे काय होते ते आता गेले. आता आम्ही प्रत्यक्ष अंदाज नाही, माहिती घेऊन जे करायचं ते आम्ही करणार.
तातडीची मदत येत्या 6 महिन्यात मिळेल?
सर, आपत्ति व्यवस्था, सर, हवामान खाते ने पहले 2 दिन पहले ही बताया था कि बारिश जोरदार होने वाली है, फिर भी आपत्ति व्यवस्था।
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता म्हणालात की
अरे थांब, कोण मास्क लावल्यामुळे कळत नाही कोण नेमकं बोलतोय.
एक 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 आपण.
मी बोलतोय.
हां,
मुख्यमंत्री साहेब, आता तुम्ही म्हणालात की मी सगळा आढावा घेतोच आहे पाऊस सुरू झाल्यापासून. साधारणतः या सगळ्या आढाव्यातून महाराष्ट्रामध्ये अंदाजित किती नुकसान झालं असावं, त्याचं स्वरूप कसं असावं, त्याबद्दल काही सांगता येईल?
नाही, अंदाज म्हणजे काय, शेतीचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, घरादारांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी जसं आपण पाहिलं प्राणहानी झालेली आहे. आणि याचा एकूण कोणतं पीक होतं, काय होतं, किती हेक्टरवरती होतं, हा सगळा अंदाज घेऊन जे काय करायचं ते आम्ही करणार.
सर, किती कोटींची गरज आहे, काही असेसमेंट केलंय सध्या?
नाही, म्हणून आत्ता मी काही बोलत नाही आहे, परंतु एक तुम्हाला सांगतो की यापूर्वी जसं हा सरतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस आहे, पावसाने जेव्हा आगमन केलं होतं तेव्हा पहिला फटका दिला होता निसर्ग चक्रीवादळाने रायगड आणि त्या कोकण किनारपट्टीत, तिथे सुद्धा आपण मदत केली. मधल्या काळामध्ये पूर्व विदर्भामध्ये पूर आला होता, तिथे सुद्धा मदत झालेली आहे, करतो आहे. दुर्दैव असं की हा परतीचा पाऊस पुन्हा एक फटका देतोय आणि म्हणून मला असं वाटतं हे संकट हे अजून टळलेलं नाही. धोक्याचा सूचना किंवा इशारा हा वेधशाळेने दिलेला आहे. येथे काही दिवस अजूनही अतिवृष्टी होऊ शकते असा त्यांचा एक इशारा आहे. मला असं वाटतं आणखीन तो संकटाचा काळ जोपर्यंत टळत नाही तोपर्यंत घाईगर्दीने काही करणं हे योग्य होणार नाही.
मुख्यमंत्री साहेब.